ज्या गाडीची आपण डिलिव्हरी घेतलो गाडी या साईडला असा. कुठची गाडी असं आम्ही अजून रिव्हील करू नाही हो. बाकी मित्रमंडळी वगैरे सगळे जमा झालेत तेव्हा त्या साईडला. आणि गाडी कोण घेतात आपण मी सांगूक नाही, तर आता आपण सांगतो. या साईडला असा तेजस, तेजस झाला,
तेजस, ए तेजस,
तेजस झाला.
हो झाला.
काय एक्साइटमेंट कशी आहे तुझी?
मस्त, एकदम भारी.
हा, एक्सपिरियन्स कसो आहे? ड्रीम गाडी होती काय असंच?
ड्रीम गाडी होती.
होय ना?
हो.
One two three.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी, आजचो ब्लॉग संध्याकाळी करेक्ट सव्वा पाच वाजता चालू झालेलो आहे. सगळ्यात पहिला तर आपण जातो कुडामध्ये. जसं की तुमका थंबनेल किंवा टायटल दिसत असताला की गाडीची एका डिलिव्हरी घेऊची आहे. मस्त गाडी असा. तर कुठची गाडी आहे तुमका तिकडे गेल्यानंतरच सांगते. आणि वेळ नको काढूया, बाहेर पडूया. शोरूम कदाचित थोड्या वेळानंतर बंद होईल. जाऊया, चला. भेटतो आपण खूप वेळानंतर. ज्या गाडीची आपण डिलिव्हरी घेतलो गाडी या साईडला असा. कुठची गाडी असं आम्ही अजून रिव्हील करू नाही हो. बाकी मित्रमंडळी वगैरे सगळे जमा झालेत तेव्हा त्या साईडला. आणि गाडी कोण घेतात आपण मी सांगूक नाही, तर आता आपण सांगतो. तिकडे असं बाबूचं फ्रेंड तेजस.
दोन मिनिटं तिथे, दोन मिनिटं देते सांगून गेलो.
दोन मिनिटं. कुठच्या आपण शोरूम मध्ये येलो तर हे बघा, बघू शकताय. ह्यो केक असा जो की आता कट होतला. Welcome to Suzuki family.
Suzuki Family.
Suzuki showroom मध्ये असो कुडामध्ये. आणि थोडंसं कागदपत्र वगैरे फॉर्मॅलिटीज करेपर्यंत थोडा वेळ जातो. आणि आम्ही पण संध्याकाळी जरा उशिरा दिलेलो. सो बाकी आणि सगळे मेंबर पण येऊचे होते. सगळे येऊच्याशिवाय आम्ही गाडी काढूचो विचार करू नाही होतो.
ज्यांनी गाडी घेतली
हां, कोणी घेतली तो पण दाखवते. या साईडला असा तेजस, तेजस झाला,
तेजस, तेजस, ए तेजस,
तेजस झाला.
हो झाला.
काय एक्साइटमेंट कशी आहे तुझी?
मस्त, एकदम भारी.
हा, एक्सपिरियन्स कसो आहे? ड्रीम गाडी होती काय असंच?
ड्रीम गाडी होती.
होय ना?
हो.
पूर्ण आला, हेल्मेट घालून दाखव. पोज पोज दे.
Best poser of the day. थांब थांब, घेऊया, परत घेऊया, परत घेऊया.
आज काय ऐकणार नाही.
इकडे बघा,
रात्री झोप झाली.
एक एक मिनिट. तेजस सांगितलंय ना, जरा वाकानच कट कर, फक्त नाईफ पुढे कर आणि नंतर कट कर.
एक मिनिट.
ओके, दाखव नाईफ पुढे. आवाज रे किती
माझं कानच गच झालं.
ए ह्याच्यावर फोटो काढून घ्या ग्रुप सोबत, गाडी सोबत रिव्हील करूच्या आधी. समजलं तेजस?
एक एक झाला केक खाऊन घ्या तुम्ही सगळ्यांनी.
केक बरं येता कसं
आता अर्जी आहे.
जा रे,
असं तिकडेच बोलून सगळ्यांका आम्ही भरोसा नाही. ए व्हिडिओ आतला व्हिडिओ शिव मी
मी माझ्याकडे मी करते. ओके जा,
एक साथ
नंतर फोटो स्क्रीनशॉटच मारून घ्या, काढू याच्यात नाच. ओके ए
One two three.
सगळे फोडलाय, फोटो सगळे गेलाय,
एक ठेव
चांगलेलं आहे बघाशी.
ए ब्रो,
झाली म्हणजे गाडी रिव्हील कुठची झाली बघितलात तुम्ही? एकाच विचारा कुठची गाडी आहे, कुठची गाडी कुठची?
अरे नाव नाही
हा
नाव नाही नाव नाही विसरले मी. नाव विसरले मी.
विस्टॉर्म रे.
विस्टॉम.
हा बिस्टॉम ना,
नाही नाही, होय होय,
होय विस्टॉम आता रे,
बिस्टॉम परत स्टार्ट कर.
विस्टॉम.
परत नाही याच्यातच.
कुठची गाडी आहे तेजस?
बिस्टॉम
विस्टॉम किती आहे, किती सीसी आहे?
दोनशे पन्नास.
<laughs>
A few moments later.
मंडळी आता डायरेक्ट तुमका घराचकडे भेटते. तर अशा प्रकारे गाडी होती मस्तपैकी. कशी वाटली तुमका कमेंट करून नक्की सांगा. तुमची कोणाची जर असली तरी पण कमेंट करून सांगा. आणि बाकी शोरूमात लास्ट टाइम आपण गेलेलो तेव्हा प्रमोशनल होता, पण आता मित्राची गाडी घेऊची होती त्याच्यामुळे आपण गेलेलो. आणि थोडंसं वेळ झालो, काहीतरी थंबचा प्रॉब्लेम झालेलो, थंबचा म्हणजे थंब लागत नव्हतो मशीनला, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागला आणि थोडासा थांबायचा लागला, त्याच्यामुळे काळोख पडलो. नाही तर एकदम उजेडात तर जबरदस्तच वाटणार असती, एकदम भारी. तर आता काय नाही, आता घराकडे तरी लोक कपडे वगैरे चेंज करते पट्टापट मस्त, आणि तुमका थोड्याच वेळानंतर भेटते. चला बाय बाय. हातपाय तर मंडळी धुवून इले आणि टाइम आता जेवणाचं झालं आमच्या. जेवणाचं म्हणजे आई काय लिहिता लिहून देता, अभ्यासात मदत.
हम्म.
आणि आज आम्ही लवकर जेवतो. आजचा टाइम बघा नऊ, करेक्ट नऊ. आज काय काय दिव्या जेवण?
इकडे बघ.
दिव्या असा करता असा.
मग
आज फोडणी दिलेला लोणचं असा.
पापड
खूप जण मसालो विचारतात, मालवणी मसालो आहे हो. कलर वगैरे टेस्ट वगैरे एक नंबर. त्याच्यानंतर ह्या काय
पापड
पापड ते बटाट्याचे,
हे वेगळे मोठे बटाट्याचे, हा
तांदळाचे मग
बटाट्याचे ना, ना तांदळाचे.
तांदळाचे
बटाट्याचे पापड,
हो असतात
हम्म.
बटाट्याचे पापड असतात.
कशा
असत.
नाचणीचे पण मिळतात.
ओके, तर हे तांदळाचे पापड.
चवळाचा सांबार बाबू साधा पापड घातला मग.
हो तो का खाली या.
ओके, चवळ्याचा सांबारा. चला तर
आणि मीठ मिठाची तोरा खयात असत ना.
हम्म हम्म हम्म.
मिठाचे तर आम्ही मसाले चार टाकले.
घरातच
पप्पांक तशी होई.
आंबो लागलो ना आता,
आमचंच आंबो लागला, आमका माहितीच नाही होत.
पप्पानी बघल्याने मला कळाला.
हम्म, भरपूर लागला म्हणता काढूच्यात.
आणू का पप्पा गोया
चला आपला ताट रेडी. बरे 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 गरम आहे जेवण.
हम्म. भात खूप गरम आहे.
ओके, जेव्हा मंडई जोक मस्त लोणचा, पापड, भात आणि आमटी.
मला लवकर जेवण दे. एक ताट आणतोय ना सगळं पापड सगळं मिक्स होतं.